नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सरकारकडून एक महत्त्वपूर्ण निर्णय, कर्मचारी आणि पेन्शनधारकांना 30 सप्टेंबरची डेडलाईन. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सरकारकडून एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार कर्मचारी आणि पेन्शनधारकांना 30 सप्टेंबरपर्यंत एक डेडलाईन दिलेली आहे. सरकारने नुकतेच जाहीर केल्यानुसार ज्या कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजना लागू आहे, अशा कर्मचाऱ्यांना नवीन UPS योजना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर नवीन युनिफाईड पेन्शन योजना विकल्प देण्यासाठी 30 जूनपर्यंतची मुदतवाढ दिलेली होती. परंतु सदर मुदतमध्ये नव्याने वाढ करून 30 सप्टेंबरपर्यंत युनिफाईड पेन्शन योजनेचा विकल्प आता निवडता येणार आहे. यामध्ये NPS अथवा UPS यापैकी एका पेन्शन योजनेचा विकल्प कर्मचाऱ्यांना आता निवडावा लागणार आहे. सदर मुदतवाढ ही कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या मागणीनुसार वाढविण्यात आलेली आहे. ही मुदत अंतिम असल्याने कर्मचाऱ्यांनी 30 सप्टेंबरपर्यंत विकल्प नमुना भरून कार्यालय प्रमुखाकडे सादर करावयाचा आहे. UPS pension योजनेमध्ये शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून कर्मचाऱ्यांना मिळणार असल्याने NPSपेक्षा सदर पेन्शन प्रणाली ही कर्मचाऱ्यांना फायदेशीर ठरणार आहे.